रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून आतमध्ये आल्यानंतर बघा सरळ यायचंय. आल्यानंतर आपल्या उजव्या बाजूला कपालेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन आणि त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा कपालेश्वर महादेव शिवलिंग आहे, कलादरा या गावातलं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मंदिरातून बाहेर पडल्यानंतर समोरच आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. आपण एकदा दर्शन करून येऊयात पुढे जाऊन. या ठिकाणाहून आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. या गावामध्ये उद्या दादा गुरु येणार आहेत त्यांच्या भक्तांसोबत आणि इथं मुक्कामासाठी थांबणार आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी ही पंडाल वगैरे सर्व व्यवस्था चालू आहे. आपण आता पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी राम मंदिर आहे. आपण राम मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. राम, लक्ष्मण आणि सीतामाताचं मंदिर आहे हे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शेजारीच या ठिकाणी रणछोडराय भगवानांचं मंदिर आहे, त्याचंही दर्शन आपण घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण कपालेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शन घेऊन थोडा वेळ साधना करून पुढे मार्गस्थ होत आहोत. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. या ठिकाणी उजव्या बाजूला आपण वळालो. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूला वळल्यानंतरचा मार्ग आहे. आता या गावातून बाहेर आपल्याला जायचंय.
या मार्गाने बाहेर येत असताना गावात जाणारे छोटे छोटे रस्ते भरपूर लागतील. कोणत्याही रस्त्याने पुन्हा गावाच्या आतमध्ये जायचं नाहीये, सरळ पुढे निघायचंय. पुढे बघा प्राथमिक शाळा आहे कलादरा या गावातली, तर या शाळेच्या समोरून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही शाळा आहे आणि या शाळेच्या समोरून हा आपल्याला सिमेंटचा रस्ता आपल्याला लागलेला आहे. या शाळेच्या समोरून आपल्याला सिमेंटचा रस्ता लागलेला आहे, त्यांनी आपल्याला पुढे मार्गस्थ होत राहायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं वैंगणी गावातून आपण बैजनाथ महादेव मंदिरापासून ते या ठिकाणी कपालेश्वर महादेव मंदिरापर्यंत साधारण 3.5 ते 3.75 किलोमीटरचं अंतर आहे. आपण या ठिकाणी दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ झालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शाळेपासून या मार्गाने साधारण 200-250 मीटर पुढे आल्यानंतर आपल्याला डांबरी रस्ता लागलेला आहे. या डांबरीने आपल्याला सरळ जायचंय, म्हणजे उजव्या बाजूला डांबरीकडे जायचंय आपल्याला, कारण डाव्या बाजूने डांबरी आलेला आहे आपल्या आणि या डांबरीने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं आपण कपालेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन साधारण 3.5 ते 4 किलोमीटर आपण सरळ चालत आलोय. ती शाळा लागली होती, त्या शाळेपासून साधारण 3.5 ते 4 किलोमीटर आपण सरळ आल्यानंतर या ठिकाणी बघा हा जो मोठा डांबरी रस्ता आहे तो पुन्हा त्याच्यापेक्षाही मोठ्या एका डांबरी मेन रोडला जाऊन भेटलेला आहे. या ठिकाणी भेलसली असं काहीतरी गावाचं नाव आहे, या गावामध्ये आपण आलेलो आहोत. हा जो समोर मेन रोड दिसतोय तिथून आपल्याला आता उजवीकडे वळायचंय. उजवीकडे वळालोत आपण की भेलसली नावाचं गाव आहे, तर आता त्या ठिकाणी आपण जाऊयात आणि तिथून पुढे आपल्याला केसरोद या गावापर्यंत मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा चार पदरी रस्ता आहे, मेन रोड आहे. आता इथून आपण उजवीकडे वळालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा थोडंसं पुढे आल्यानंतर परिक्रमा वासींसाठी या ठिकाणी विश्राम स्थल आहे. आपण या ठिकाणी थोडा वेळ विश्रांती करून पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण चाय प्रसादी आणि बालभोग घेऊन थोडा वेळ विश्रांती करून पुढे मार्गस्थ होत आहोत. आता पुढे आपल्याला असा मोठा रस्ता आहे आणि रस्त्याच्या या उजव्या बाजूनेच आपल्याला जायला सांगितलंय, कारण पुढे 3 किलोमीटर आपल्याला जायचंय आणि 3 किलोमीटर नंतर आतमध्ये एकसाल या गावाकडे जाण्यासाठी रस्ता असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मेन हायवेने आपण निघाल्यानंतर पुढे आपल्याला एक ब्रिज लागतो. या ब्रिजचं काम चालू आहे बघा या ठिकाणी. तर या ब्रिजवरून यायचं आहे आपल्याला आणि ब्रिजच्या पलीकडे गेल्यानंतर मग आपल्याला तो एकसाल या गावाकडे जाण्याचा फाटा लागेल. त्याच्यामुळे ब्रिजवर चढायचं नाही चढायचं याचा विचार करू नका, ब्रिजवरून या. आणि उजव्या बाजूने जर आलात तर ब्रिजचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही गाड्यांचा वगैरे काही या ठिकाणी त्रास होत नाही. आपण सरळ या काम चालू असणाऱ्या पुलावरून येऊ शकतो आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा जो पूल आहे तो पूल बघा या ठिकाणी खाली भादरी मैया आहे आणि कॅनल असं नाव मॅपमध्ये दिसतंय आपल्याला. तर या भादरी मैयावरून आपल्याला जाण्यासाठी या ठिकाणी हा पूल आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुलावरूनच यावं लागतं, खालून कोणताही रस्ता नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं आपण या हायवेला लागल्यापासून तिथं चाय प्रसादी आणि बालभोग घेऊन साधारण 3.5 किलोमीटर आपण सरळ या हायवेने आलोय. आणि या ठिकाणी पुढं आल्यानंतर बघा आपण उजव्या बाजूनेच आलोय. तर पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक छोटासा फाटा आहे, तिथून आपल्याला उजव्या बाजूला आतमध्ये वळायचंय. बरोबर 3.5 किलोमीटरवरती हा फाटा आहे. जर सरळ बघितलं आपल्याला तर सरळ पुढं आपल्याला केसरोल हे गाव दिसतंय. तर त्याच्या अलीकडून ही पाण्याची टाकी लक्षात ठेवा बघा, ही पाण्याची टाकी आहे आणि इथून आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सिमेंटचा मार्ग आहे. या सरळ मार्गाने आपल्याला पुढं मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ गेलं तर समोरच जे दिसतंय ते केसरोल गाव आहे आणि हायवेने जे दिसत होतं ते पण केसरोल गाव आहे. ते हायवेच्या शेजारी स्थित झालेलं आणि हे जुनं गाव. अशा प्रकारचं हे या ठिकाणी मार्ग आहे आपला पुढे जाण्याचा. या रस्त्याने आपण आतमध्ये आलोय. आतमध्ये आल्यानंतर पुढे बघा एक उजव्या बाजूला रस्ता गेलाय आणि हा सरळ मार्ग गेलाय. हा सरळ परिक्रमा मार्ग आहे, पण आपल्याला आतमध्ये नागेश्वर महादेव मंदिरात जायचंय म्हणून आपण उजव्या बाजूला आत चाललोय गावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढं आलं की आपल्याला एक मंदिर लागलेलं आहे. ते मंदिर हेच नागेश्वर महादेव मंदिर आहे का ते बघूयात आपण. समोर बघितलं तर या ठिकाणी बघा एक मोठा असा तलाव आहे आणि या तलावाच्या समोरच या ठिकाणी नागेश्वर महादेव मंदिर आहे. तर आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात मंदिरात. या ठिकाणी नागेश्वर महादेव मंदिर आहे, पण हे मंदिर आता कुलूप लावलेलं आहे, त्याच्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेऊयात.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मंदिरातून बाहेर पडलं तर डाव्या बाजूला जो मार्ग आहे त्या मार्गाने आपण जाऊयात आणि पुन्हा गोल फिरून आपण त्याच सिमेंटच्या रस्त्याला जाऊन भेटणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आपण पुन्हा डावीकडे वळूयात. थोडंसं डावीकडे वळालं की हा सिमेंटचा मार्ग आपला चालू होईल असं वाटतंय पुढे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे केसरोद गाव आहे. हां, समोर तो आपल्याला सिमेंटचा मार्ग दिसतोय. या ठिकाणी आपण बाहेर आल्यानंतर पुन्हा आपल्याला हा आपला सिमेंटचा मार्ग लागलेला आहे. यांनी आता उजव्या बाजूला आपल्याला एक साल या गावापर्यंत जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला एक डाव्या बाजूला कच्चा रस्ता दिसतोय आणि हा सरळ डांबरी रस्ता दिसतोय. सरळ डांबरी रस्त्याने जायचं नाही आपल्याला, या डाव्या बाजूच्या कच्च्या रस्त्याने मार्गस्थ व्हायचं आहे. इथं रिबीन लावलेले आहेत मार्गामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण तिथून कच्च्या रस्त्याला डावीकडे वळाल्यापासून सरळ सरळ आलोय, कुठलाच दुसरा मार्ग घेतलेला नाहीये. सरळ मार्गाला आपल्याला थोडेफार इकडे तिकडे रस्ते लागतात, त्या कुठल्याही रस्त्याने वळायचं नाही, सरळ पुढं मार्गस्थ व्हायचंय. पुढं आलो की बघा आपल्याला लांब एक मंदिर दिसतंय, त्या मंदिरापर्यंत आपल्याला आता पोहोचायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 2 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा एक पाण्याची टाकी दिसते आणि उजव्या बाजूला मंदिर दिसतंय. हेच एक साल गाव असावं, जाऊन आपण बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण सरळ एक साल गावाच्या सुरुवातीच्या कमानीपाशी पोहोचलेलो आहे. या ठिकाणी वडाचं झाड दिसतंय आपल्याला, इथून उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा या वडाच्या झाडाच्या शेजारून उजवीकडे जो मार्ग आहे तिथून आपल्याला जायचंय. इथं खाली परत 2 रस्ते दिसतात ते वळाल्यानंतर, तर या खालच्या उजव्या रस्त्याने जायचं नाहीये, तर हा वरचा जो मार्ग आहे त्या मार्गाने आपल्याला त्या मंदिरापर्यंत जायचंय. या ठिकाणी बघा असा तलाव आहे मंदिराच्या आजूबाजूला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 100 मीटर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आश्रम दिसतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमापासून थोडंसं पुढं जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपल्याला एक मंदिर दिसतंय. अप्सरेश्वर महादेवाचं मंदिर आहे हे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. असं म्हटलं जातं जुन्या काळामध्ये या ठिकाणी एक विहीर होती आणि त्या विहिरीवरती आंघोळ करायला अप्सरा यायच्या आणि आंघोळ केल्यानंतर ते या ठिकाणी शिवलिंग जे स्थापित केलेलं होतं जुन्या काळातलं, तर त्या शिवलिंगाची ते पूजा करत होते या ठिकाणी आणि शिवाची आराधना करत होते, असं या ठिकाणचे गावकरी आपल्याला सांगतात. तर आपण आतमध्ये जाऊन आता दर्शन घेऊयात.
या ठिकाणी परिक्रमावासींना विश्रांतीची व्यवस्था आहे. संध्याकाळी मुक्कामासाठी जे परिक्रमावासी थांबतात त्यांच्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे. आपण आता दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. अप्सरेश्वर महादेव मंदिर एक साल या गावातलं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. प्राचीन असं स्वयंभू शिवलिंग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण भोजन प्रसादीसाठी थांबलो होतो आज दुपारी. तर भोजन प्रसादी घेऊन अप्सरेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शन घेऊन आणि थोडी विश्रांती करून आपण पुढील आश्रमाकडे आणि पुढील तीर्थाकडे आपण मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
नर्मदे हर.
या ठिकाणी आपण भोजन प्रसादी घेतली होती. हे महादेव मंदिर आहे आणि या महादेव मंदिराच्या बरोबर समोरूनच एक पगदंडी मार्ग जातोय. त्या पगदंडी मार्गाने आपल्याला पुढं मार्गस्थ व्हायचं.
चार्जिंग होणार तर ते रात्रभर त्याला.
अशा प्रकारचा हा मार्ग आहे. हा गावात जाईल आणि गावातून पुन्हा आपण जो मेन रोड सोडला होता तो मेन रोड सापडेल आपल्याला. आश्रमापासून आपण थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तो जो सिमेंटचा मार्ग होता आपण सोडला होता मगाशी मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी, आश्रमापर्यंत पोहोचण्यासाठी, तर त्या मार्गाने आता आपल्याला पुन्हा उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. या उजव्या बाजूने आता आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. सिमेंटचा मार्ग आहे. गावातून पहिल्यांदा बाहेर जाऊयात आपण, त्यानंतर आपला कोणता मार्ग आहे तो आपण बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा एक उजव्या बाजूला रस्ता आतमध्ये जातोय गावात, त्या रस्त्याने आपल्याला जायचं नाही. या डाव्या बाजूच्या आपल्या सरळ मुख्य मार्गाने जायचं. मग आता हा जो मुख्य सिमेंटचा मार्ग आहे तो डावीकडे वळतोय, त्यांनीच डावीकडे वळायचं आपल्याला. आता या मार्गाने आपल्याला झेंडे आणि पताका लावलेला दिसतात आहे. तर आता या मार्गाने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे या ठिकाणी आल्यानंतर हा सिमेंटचा रस्ता या ठिकाणी संपला आहे आणि दोन मार्ग आहेत बघा, उजव्या बाजूला एक आहे आणि डाव्या बाजूला एक आहे. तर आपल्याला या डाव्या मार्गाने सरळ मार्गस्थ व्हायचंय. या मंदिराच्या शेजारून मार्ग आहे हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मार्ग आता शेताच्या कडेकडेने जाणार आहे. ज्या ज्या ठिकाणी ह्या दिशा ओळखू यावी म्हणून ज्या खुणा लावलेल्या आहेत, रिबीन किंवा पताका, तर त्या खुणांचा अंदाज घेत आपल्याला आता आपला मार्ग पुढील आश्रमापर्यंतचा घ्यायचा आहे. नर्मदे हर मैया.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढं बघा दोन मार्ग लागलेले आहेत पुन्हा आपल्याला, एक सरळ चालू आहे आणि एक उजवीकडे चाललाय. तर उजवीकडच्या मार्गाला पताका आणि झेंडे दिसतात आहे, तर या मार्गाने आपल्याला सरळ जायचंय. आता पुढं आल्यानंतर सुद्धा बघा इथं डाव्या साईडला रस्ता आहे आणि उजव्या साईडला पण रस्ता आहे. तर हा जो उजव्या साईडचा सरळ रस्ता आहे त्यानेच जायचंय. या ठिकाणी या खुणांना म्हणजे शेतातून जाताना तरी विशेष करून या खुणांकडे लक्ष द्यायचंय की झेंडे, पताका किंवा कापड कुठल्या बाजूला बांधलेला आहे याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि जर चुकून दोन्ही बाजूला कापड किंवा दोन्ही बाजूला पताका आहे असं दिसलं तर थोडंसं पुढेही अजून नजर मारायची आहे, कारण ज्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी चुकून एखादं कापड अडकलेलं असू शकतं, पण जो मार्ग असतो त्या मार्गामध्ये पुढं त्याच्या पुढं असे कापड लावलेले असतात. आपल्याला थोडासा अंदाज या ठिकाणी घ्यावा लागतो. आणि या ज्या खुणा आहेत आणि हे जे रस्ते आहेत हे प्रत्येक सीझनला थोडे थोडे बदलतात, कारण आता शेतामध्ये या काय आहे, कधी तुम्ही येताय त्याच्यावरती थोड्याशा या खुणा डिपेंड असतात. त्याच्यामुळे थोडासा अंदाज घेत घेत चालायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. केसरोदमधील नागेश्वर महादेव मंदिरापासून ते अप्सरेश्वर महादेव मंदिर साधारण 2 किलोमीटरपर्यंत आहे. आणि आता आपण पुढे मार्गस्थ आहोत. किती किलोमीटर गेल्यानंतर आपल्याला तीर्थ लागतंय हे आपण आता बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी बघा दोन्ही ठिकाणी मार्ग आहेत, पण पलीकडे जर बघितलं तर तिकडे पाऊलवाट आहे, इकडेही पाऊलवाट आहे. ही पाऊलवाट तर शेतातून जाते, पण रिबीन या ठिकाणी लावलेली आहे. तर आपण आता या तुरीच्या शेतातूनच मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागून आपल्याला या दोन्ही शेताच्या बांधाबांधांनी पलीकडून अलीकडून दोन्ही ठिकाणाहून रस्ते लागले होते आणि हे दोन्ही रस्ते एकाच ठिकाणी येऊन भेटतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कृष्ण हरी नर्मदे हर. या शेताच्या पगदंडी मार्गाने आपण साधारण 2.5 ते 3 किलोमीटर अप्सरेश्वर महादेव मंदिरापासून आल्यानंतर या ठिकाणी बघा एक वरतून रस्त्याचं काम चालू आहे मोठ्या कुठल्या तरी, आणि त्याच्या खालून हा एक टनेल जातोय. हा मार्ग आपल्याला क्रॉस करून पलीकडे जायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या जो वरून हायवे चालला होता त्या हायवेच्या खालून आपण आलो होतो. तिथून साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर पुढे आपल्याला डांबरी रोड लागलेला आहे. या डांबरी रोडने आपल्याला डाव्या बाजूला वळायचं आहे. अशा प्रकारचा हा डांबरी मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जो आपल्याला डांबरी लागला होता त्या डांबरी मार्गाने साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी कासवा हे गाव लागलेलं आहे. या गावातूनही आपल्याला पुढं मार्गस्थ व्हायचं आहे.
या ठिकाणी बघा आपल्याला भोलेश्वर महादेव मंदिर लागलेलं आहे कासवा या गावात. आपण त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊयात, आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात आपण. अशा प्रकारचं मंदिराचा परिसर आहे आतमध्ये. या ठिकाणी मंदिर आहे. आपण नंदी महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्या परवानगीने आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भोलेश्वर महादेव मंदिर कासवा या ठिकाणी आपण दर्शन घेऊन बाहेर आलोय. या मंदिराचं महात्म्य असं आहे की या ठिकाणी भोलेश्वर नावाचे एक साधू होते, मोठे महात्मा होते. तर त्यांनी 375 वर्ष या ठिकाणी तपस्या केली आणि त्यानंतर या ठिकाणी जिवंत समाधी घेतली त्यांनी आणि त्या समाधीवरती हे शिवलिंग स्थापित केलेले आहेत. आणि या शिवलिंगाची, त्यातलं जे एक शिवलिंग आहे त्या शिवलिंगाची त्यांनी आराधना करून शिवभक्ती केली होती. अशा प्रकारचं महात्म्य या शिवलिंगाचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिरातून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आपल्याला आपण जो डांबरी सोडला होता तो डांबरी दिसलेला आहे. डांबरीला खेटूनच हे मंदिर आहे. यांनी आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या कासवा गावातून आपण या डांबरीनेच बाहेर पडलोय आणि हा पूर्ण मार्ग गावाच्या बाहेरूनच आहे, त्याच्यामुळे गावात जायची वेळ आपल्यावरती आलेली नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं कासवा गावातून साधारण 3.5 किलोमीटर आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला भाडभूत गाव लागलेलं आहे. या डांबरी मार्गानेच आपण सरळ सरळ आलोय, कुठंच वळालो नाही. तर या ठिकाणी भाडभूत गाव लागले. पुढे जे मंदिर दिसतंय त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचंय आता. रामकृष्ण हरी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागून आपण बघा या डांबरी रोडने कासवा गावातून आलोय आणि कासवा गावातून 3.5 किलोमीटर साधारण आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला आपल्याला एक तळ्यासारखं लागलेलं आहे आणि तिथून एक छोटासा रस्ता आतमध्ये जातोय. त्या रस्त्याने आपल्याला उजव्या बाजूला आत जायचंय. इथून आतमध्ये गेल्यानंतर महादेव मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण आता जाऊयात. सुंदर असं तळ आहे बघा या ठिकाणी आणि या तळ्याच्या किनारी स्थित आहेत ही दोन्ही मंदिरं या ठिकाणी. पुढे आल्यानंतर बघा एक सरळ रस्ता चाललेला आहे उजव्या बाजूला, त्या मार्गाने जायचं नाही आपल्याला, तर डाव्या बाजूला जो मार्ग आहे मंदिराच्या शेजारी खेटून त्या मार्गाने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. आज दत्त जयंती आहे आणि आपल्याला मार्गामध्ये या ठिकाणी दत्त मंदिर पण लागलेलं आहे. आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. ओम श्री गुरुदेव दत्त.
दत्त मंदिरातून आतमध्ये आल्यानंतर सुंदर असा नर्मदा मैयाचा किनारा आपल्याला दिसतो या ठिकाणी बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज आपलं नशीब किती चांगलं आहे बघा, आज दत्त जयंती आहे आणि आपल्याला माहीतही नाही की या गावामध्ये दत्त मंदिर आहे, पण बरोबर आजचा मुक्काम आपला या ठिकाणी दत्त मंदिरातच झालेला आहे. पुढं भारेश्वर महादेव मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊयात, दत्त मंदिरात दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या ठिकाणी दत्त मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन मंदिरात दर्शन घेऊयात. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
पाठीमागे त्या ठिकाणी दत्त मंदिर आहे आणि आपण सरळ पुढे आलोय. या ठिकाणी बघा आपल्याला भारेश्वर महादेव मंदिर दिसतंय. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी सरळ पुढे आल्यानंतर आपण स्वयंभू श्री भारेश्वर महादेव मंदिरापर्यंत पोहोचलोय. आतमध्ये जाऊन आपण आता दर्शन घेऊयात. हे नवीन मंदिराचं एक काम चालू आहे असं दिसतंय आपल्याला. मंदिराच्या नूतनीकरणाचं काम या ठिकाणी चालू आहे, त्याच्यामुळे कलश या ठिकाणी अजून पुनर्स्थापित झालेला नाहीये, पण आतमध्ये शिवलिंग तेच प्राचीन आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. बघा समोर नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयाच्या एकदम शेजारी तटालाच या ठिकाणी हे स्वयंभू महादेव मंदिर आहे, भारेश्वर महादेव. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी पुरातन शिवलिंग आहे, स्वयंभू शिवलिंग आहे. आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी भारेश्वर महादेव मंदिरातून बाहेर आल्यानंतर समोरच आपल्याला पौर्णिमेच्या चंद्राचं दर्शन झालेलं आहे. आपण चंद्राचं दर्शन करूयात. ओम श्री सोमाय नमः, ओम श्री सोमाय नमः, ओम श्री सोमाय नमः.
दधिशङ्खतुषाराभं क्षीरोधार्णवसम्भवं नमामि शशिनन्दिसोमं शम्भोर्मुकुटभूषणम्. ॐ सोम सोमाय नमः.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मंदिरातून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी पंचमुखी महादेव मंदिर आहे, त्याचंही आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराज विराजित आहेत, त्यांच्या परवानगीने आपण आत जाऊयात आणि या ठिकाणी दर्शन घेऊयात. पंचमुखी म्हणजे याला पाच मुख आहेत म्हणून पंचमुखी महादेव मंदिर म्हटलेलं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या 34व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण दत्त मंदिरामध्ये आजच्या रात्रीच्या विश्रांतीसाठी थांबलोय. भाडभूत नावाचं हे गाव आहे. या ठिकाणी आपण दत्तदेवांचं दर्शन घेतलेलं आहे, दत्तप्रभूंचं. त्यानंतर भारेश्वर महादेव मंदिरामध्ये शिवलिंगाचं दर्शन घेतलंय, पंचमुखी शिवलिंगाचं दर्शन घेतलंय. आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आजच्या एकूण परिक्रमेचा पडाव आपला 29 किलोमीटरचा झालेला आहे. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदे हर.